पावसाळी सकाळ आणि नाश्त्याला मस्त मौसूद उपीट, उपमा किंवा आणि गरमागरम वाफाळता चहा, आणखीन काय पाहिजे? तर आज मी तुमच्यासाठी उपहारगृहामध्ये मिळतो तसा अगदी मौसूद उपीट उपमा माझ्या पद्धतीत कसा बनवते त्याची रेसिपी शेअर करणार आहे. खूप जास्त फापड पसारा न घालता फक्त एकाच कढईमध्ये एक तीन ते चार प्लेट आज आपण उपमा तयार करणार आहोत. तर घरामध्ये जास्त पाहुणे आले असतील, छोटा मोठा कार्यक्रम असेल, जास्त प्रमाणात उपीट करायचं असेल तर त्याचं सुद्धा प्रमाण मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेलं आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांना कोणाला आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे शुद्ध डंकावर कुटलेले मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा Whatsapp नंबर दिलेला आहे, तर Whatsappला Hi मेसेज करा, सगळ्या मसाल्यांची लिस्ट किंवा फोटो तुम्हाला तिथे बघायला मिळतील. शिवाय आपली वेबसाईटसुद्धा आहे कुकिंग तिकीट मराठीची, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर नक्की चेक करा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पीठ किंवा उपमा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर आपण एक कढई गरम करत ठेवलेली आहे. घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या प्रमाणाने किंवा मेजरिंग कप असेल तर मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात इथे आपण रवा घेतलेला आहे. असं बघायला गेलं तर रवा तीन साईजचा मिळतो, झिरो, वन आणि टू साईजचा. आता इथे आपण दोन नंबर किंवा मीडियम साईजचा रवा घेतलेला आहे. याचा उपीट अगदी दाणेदार किंवा अगदी मौसूद होत नाही. मीडियम साईजचा रवा घेतल्यामुळे अगदी तुम्हाला जसं आवडेल तसं उपीट आपलं तयार होतं. तुम्हाला अगदी मौसूद आवडत असेल तर झिरो साईजचा घेऊ शकता, अगदीच दाणेदार आवडत असेल तर तुम्ही तीन नंबरचा घेऊ शकता. म्हणजेच आपल्या भाषेमध्ये आपण ज्याला जाड रवा म्हणतो तो घेऊ शकता. त्याच्यामुळे तुमचा उपमा अगदी दाणेदार एकदम मोकळा तयार होतो. आपण इथे मीडियम साईजचा रवा घेतलेला आहे, कढईमध्ये काढून घेतलेला आहे. सुरुवातीला दोन मिनटं मोठ्या आसेवर थोडासा रवा भाजून घेतला आहे, म्हणजे कढई छान गरम होते, त्याने रवा थोडा सुद्धा थोडासा कडक होतो. नंतर गॅस कमी करायचा आहे आणि मध्यम आसेवर साधारणतः एक पाच सहा मिनटं हलका हलका रव्याचा सुगंध येईपर्यंत, रंग हलकासा बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बरीच जण काय करतात, रवा घातल्यानंतर गॅस अगदी मोठा करतात शेवटपर्यंत आणि भाजत जातात. त्याने काय होतं, आतमध्ये कच्चा राहतो आणि वरून तो काळा होतो. त्याने तुमचा उपमा खाताना थोडासा कडवट लागू शकतो. म्हणून उपम्यासाठी जेव्हाही तुम्ही रवा भाजताना अगदी निगोतीने मध्यम आचेवर एक पाच सहा मिनिटं शांतपणे तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता हलका हलका रव्यामधून सुगंध यायला सुरुवात झालेली आहे आणि हलकासा हा लालसर रंगावर तुम्हाला इथे दिसत असेल. बस इतकाच आपल्याला रवा इथे भाजून घ्यायचा आहे. आता पावसाळ्याचे दिवस सुरू आहे, तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्ही जेव्हा मार्केटमधून रवा आणता ना, तो जास्त प्रमाणात जरी तुम्ही भाजून ठेवत असाल तरी चालेल. व्यवस्थित भाजून त्याला थंड करून डब्यामध्ये भरून ठेवू शकता. रव्याला सोंडे किंवा किडे लागण्याची कमी शक्यता असते. असा आपण इथे रवा भाजून घेतलेला आहे. पंख्याखाली थोडासा थंड करून पसरून ठेवलेला आहे. आता सेम कढई पुन्हा गरम करून घेतलेली आहे. तुमचा जर एक कप रवा असेल त्याला बरोबर तेलाच्या किटलीतली बरोबर दीड पळी आपण तेल घेणार आहोत. आता तसं बघायला गेलं तेलाच्या किटलीतली ही पळी कमीच बघायला मिळते. आता तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता किंवा तुम्ही बॅचलर असाल किंवा तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तर घरातला हा नाश्त्याचा नॉर्मली चमचा असतो ना, तर एक सहा ते सात चमचे तुम्हाला तेल घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. छान कडकडीत गरम झालं की इथे आपण एक पन्नास ग्राम किंवा एक मूठभर किंवा कपाने मोजाल तर साधारणतः पाव कप कच्चे शेंगदाणे तळून घेणार आहोत.
शेंगदाणा तळताना सुरुवातीला तेलाचा ताव छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. नंतर गॅस अगदी मध्यम केलेला आहे आणि मध्यम आचेवर काही सेकंदच आपण याला तळून घेणार आहोत, कारण शेंगदाणा तळायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. शेंगदाणा तुम्हाला आवडत नसेल तर न घालता सुद्धा तुम्ही हा उपीट किंवा उपमा तयार करू शकता, पण शेंगदाणा असा तळून घातला की वरून मस्त कुरकुरीत आणि छान लागतो. शेंगदाणा तळून घेतलेला एका सेपरेट वाटीमध्ये आपण काढून थंड करायला सोडून देणार आहोत. सेम कढईमध्ये इथे आपण अगदी पाव चमचा मोहरी मस्त फुलवून घेतलेली आहे. मोहरी फुलल्याशिवाय बाकीची जिन्नस घालायची नाही. एक हिरवी मिरची, अर्धा चमचा बारीक चिरलेलं आलं घातलेलं आहे. चवीला उपमा अगदी छान तयार होतो. सोबतच एक आठ दहा कढीपत्त्याची पानं घातली आहे. एक सुकी लाल मिरची दोन तुकड्यांमध्ये करून घेतलेली आहे. कप रव्यासाठी साधारणतः मोठ्या आकाराचा एक कांदा घेतलेला आहे. तुमचे मध्यम आकाराचे असतील तर दोन घेतले तरी सुद्धा चालू शकेल. कांदा अगदी बारीक चिरायचा नाही, थोडा मोठा मोठाच आपल्याला इथे चिरून घ्यायचा आहे. आता कांदा तसं बघायला गेलं तर उपीटला किंवा उपम्याला खूप जास्त लालसर रंगावर परतला जात नाही. एक मिनिटभरातच हलक्याशा गोल्डन रंगावर करून घेतलेला आहे. यामध्ये अगदी पाव चमचा हळद आणि चिमूटभर आपण इथे हिंग घेतलेला आहे. हिंग जरूर घालायचं आहे कारण उपीट चवीला अगदी छान लागतं, शिवाय अन्न पचायला सुद्धा मदत होतं. आणि हळद आणि हिंग फोडणीमध्ये काही सेकंद अगदी मंद आचेवर आपण परतून घेतलेला आहे. एकदम खरपूस फोडणी आपली तयार झालेली आहे. जर तुमची फोडणी परफेक्ट असेल, कमीत कमी साहित्यात असेल तर अगदी मनासारखा तुमचा उपमा तयार होतो. आता ज्या कपने तुम्ही एक कप रवा मोजून घेतलेला होता अगदी त्याच कपने किंवा वाटीने जर घेत असाल तर त्याच वाटीने बरोबर दीड कप आपल्याला इथे साधं पाणी घालायचं आहे. म्हणजे ज्या वाटीने किंवा कपाने रवा मोजून घेतलेला आहे अगदी त्याच वाटी कपाने तुम्हाला पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. म्हणून सुरुवातीला तुम्हाला सांगितलेलं होतं रवा तुम्हाला मोजूनच घ्यायचा आहे. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मोठ्या आचेवर पाण्याला मस्त खदखदून आपण एक उकळी आणणार आहोत. बघितलं, अजिबात कोणत्याही वेगळ्या भांड्यामध्ये पाणी वगैरे गरम करावं लागत नाही. एकाच कढईमध्ये अगदी चार ते पाच प्लेट तुम्ही उपीट अगदी सहज तयार करू शकता. पाण्याला अशी छान खदखदून उकळी आली की काय करायचं लक्षात ठेवा. गॅस आपल्याला अगदी मध्यम करायचा आहे. एका हातामध्ये भाजलेल्या रव्याची प्लेट आणि दुसऱ्या हातामध्ये चमचा किंवा पळी घ्यायचं आहे. थोडा थोडा रवा घालून असं हे खालून ढवळत राहायचं आहे. असं केलं की या पाण्यामध्ये रव्याच्या घोटाळ्या होत नाही. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून हे उपीट आपल्याला तयार करायचं आहे. नसेल तुम्हाला असं जमत तर वेगळ्या हाताने थोडा थोडा रवा घालायचा आहे आणि पळीने अगदी ढवळत मस्त जायचं आहे. गॅस या स्टेजला तुम्ही बंद केला तरीसुद्धा चालू शकेल. तर तुम्ही इथे बघू शकता घेतलेलं पाणी रवा याचं प्रमाण अगदी व्यवस्थित असल्यामुळे व्यवस्थित रव्याने सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे आणि अगदी परफेक्ट तुमचं हे उपीट किंवा उपमा तयार झालेला आहे. आता याला छान सगळी जिन्नस एकजीव होण्यासाठी, थोडासा मौसूद होण्यासाठी याला झाकण लावायचं आहे आणि फक्त मिनिट दीड मिनिटासाठी अगदी मंद आचेवर आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे.
झाकण लावून शिजवल्यामुळे उरला सुरलेला थोडा जो कच्चेपणा रव्यामध्ये राहिलेला असतो त्याला वाफ मिळते आणि मौसूद तुमचा उपमा शिजून तयार होतो. साधारणतः एक दीड मिनिटानंतर झाकण काढून बघितलेलं आहे तर तुम्ही इथे बघू शकता अगदी छान मस्त रंगाचा आणि बघूनच खावासा वाटणारा असा हा उपीट उपमा खाण्यासाठी तयार आहे. तर एक कप रव्यापासून साधारणतः एक चार जणांसाठी एक चार पाच प्लेट आपले उपीट तयार होतो. गरमागरम वाफाळता पावसाळ्याच्या दिवसांमध्ये असा हा मौसूद तोंडात विरघळणारा उपीट उपमा खाण्यासाठी तयार आहे. आता तुम्हाला जर जास्त प्रमाणात किंवा एक किलो दोन किलो असा काही करायचं असेल तर एक किलो जरी तुम्ही रवा घेत असाल तर मोठ्या एखाद्या टोपामध्ये तुम्हाला रव्याचं प्रमाण मोजून घ्यायचं आहे. रव्याच्या दीड पट तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि एक किलो रव्यापासून साधारणतः एक पंचवीस ते तीस प्लेट तुमचं उपीट किंवा उपमा अगदी सहज तयार होतो. तर त्यानुसार तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा करू शकता. कितीही जास्त प्रमाणात जरी उपीट असेल फक्त रवा तुम्हाला एखाद्या टोपामध्ये भांड्याने मोजून घ्यायचा आहे आणि त्याच्या दीड पटच तुम्हाला पाणी घालायचं आहे. अजिबात तुमचं उपीट उपमा चुकणार नाही. अगदी मौसूद आणि परफेक्ट उपीट तुमचं तयार होईल, जसं उपहारगृह किंवा नाश्ता सेंटरमध्ये मिळतं अगदी तसंच. तर आजची ही मस्त दाणेदार मौसूद लुसलुशीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. उपीट घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे, थोडीशी आवडीप्रमाणे शेव घालायची आहे आणि जो शेंगदाणा आपण तळून ठेवलेला होता ना तो असा वरून आपल्याला घालायचा आहे, म्हणजे खाताना अगदी कुरकुरीत आणि मस्त लागतो. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे ऑर्गॅनिक मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, नक्की मेसेज करा. आपल्या कुकिंग तिकीट मराठीची वेबसाईटसुद्धा आहे, त्यावर जाऊन तुम्ही नक्की ऑर्डर करा आणि मसाले आपले नक्की ऑर्डर करा. आणि आपले मसाले अगदी वर्षभर तुम्हाला मिळतील याची सगळ्यांनी नोंद घ्या. आणि आपले मसाले फक्त भारतातच नाही तर परदेशातही आपण कुरिअर करतो. ज्यांना कोणाला परदेशात आपले मसाले घ्यायचे असतील तर त्यांनी सुद्धा नक्की मेसेज करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा, कशी झाली नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.